नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. पोलिसांची गाडी वापरली आणि आरोपी अडकले पोलिसांच्या जाळ्यात. मुंबई गुन्हे शाखेचे पोलीस असल्याचे सांगून माटुंगा येथील महेश्वरी उद्यानानजीक असलेल्या कॅफे म्हैसूर या हॉटेल चालकाच्या सायन येथील त्यांच्या राहत्या घरी जाऊन सहा जणांनी 25 लाखांची फसवणूक केली आहे. नरेश नायक नामक व्यावसायिकाच्या घरी सहा आरोपींनी जाऊन निवडणुकीसाठीचा काळा पैसा घरी ठेवल्याचा आरोप करून मांडवली करण्यासाठी 25 लाख रुपयांची खंडणी उकळली आहे. या प्रकरणी नरेश नायक यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सायन पोलीस ठाण्यात सहा अनोळखी व्यक्तींवर भारतीय दंड संविधान कलम 170, 420, 452, 506, 34 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर पोलीस कर्मचारी बाबासाहेब भागवत, वय 50 वर्षे आणि निवृत्त पोलीस कर्मचारी दिनकर साळवे, वय 60 वर्षे या दोघांना अटक करण्यात आली असून इतर चौघांनाही अटक केली असल्याची माहिती सायन पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा शिर्के यांनी दिली आहे. यामध्ये सेवानिवृत्त पोलीस दिनकर साळवे आणि नागपाडा मोटार वाहन विभागातील पोलीस कर्मचारी बाबासाहेब भागवत यांचा समावेश आहे. बाबासाहेब भागवत हे एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या गाडीवर वाहन चालक म्हणून काम करतात, तर तिसरा आरोपी सागर रेडेकर, वय वर्षे 42, हा खाजगी चालक आहे. चौथा आरोपी वसंत नाईक, वय वर्षे 52, हा कॅफे म्हैसूर या हॉटेलचा माजी व्यवस्थापक आहे. आरोपी श्याम गायकवाड, वय 52 वर्षे, हे इस्टेट एजंट असून आरोपी नीरज खंडागळे, वय 35 वर्षे अशी अटक आरोपींची नावे आहेत. 1 कोटीची लाच मागणारा बीड येथील आर्थिक गुन्हे शाखेचा पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्या चाणक्यपुरी येथील घराची झडती घेतली असता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाला घबाड आदळून आले. तब्बल 1,08,76,528 रुपयांची रोकड, सोन्याची बिस्किटे व दागिने असे 970 ग्रॅम असे 72 लाखांचा ऐवज, 5.5 किलो चांदी ज्याची अंदाजे किंमत 4,62,000 आहे. याशिवाय बारामती व परळी येथे फ्लॅट व इंदापूर येथे व्यापारी गाळा व इतर मालमत्तेची कागदपत्रे आढळून आली. हा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात लाच प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य आरोपी हरिभाऊ नारायण खाडे हा पसार आहे. हरिभाऊ खाडे यांचे चाणक्यपुरी येथील घराची घरझडती घेतली असता वरीलप्रमाणे मुद्देमाल मिळून आला आहे. हे सर्व मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेण्यात आले आहे.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.